कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मासी आला. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मासी आला. सुख करता दुःख हरता म्हणता ती तुझला, जो बाळा जो रे जो. सुख करता दुःख हरता म्हणता ती तुझला, जो बाळा जो रे जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालले बाळा मी आता. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालले बाळा मी आता. कोणा ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो रे जो. कोणा ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा केली, पिता शंकराची वाट अडवली. बाळाने मातेची आज्ञा केली, पिता शंकराची वाट अडवली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो रे जो. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो रे जो. त्रिशूलाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. त्रिशूलाने बा मोठा केला प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती ही माता दुःखित फार, जो बाळा जो रे जो. पार्वती ही माता दुःखित फार, जो बाळा जो रे जो. शोधिले राना पाहिले वना, बाळाचे शिर कोठे दिसेना. शोधिले राना पाहिले वना, बाळाचे शिर कोठे दिसेना. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो रे जो. सहन होईना अशा यातना, जो बाळा जो रे जो. शेवटी गजमुख आणिले, त्यात शिवाने प्राण फुंकले. शेवटी गजमुख आणिले, त्यात शिवाने प्राण फुंकले. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो रे जो. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो रे जो.
वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो रे जो. मूषकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो रे जो. कानी कुंडले मोत्यांचे हार, केशरी टिळा कटी पितांबर. कानी कुंडले मोत्यांचे हार, केशरी टिळा कटी पितांबर. गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो रे जो. गोड मोदकाची आवड फार जो बाळा जो रे जो. कुशाग्र बुद्धी अति चतुर, चौदा विद्यांचा दया सागर. कुशाग्र बुद्धी अति चतुर, चौदा विद्यांचा दया सागर. प्रथम पूजा मयुरेश्वर जो बाळा जो रे जो. प्रथम पूजा मयुरेश्वर जो बाळा जो रे जो. विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोर्याचा जय जयकार करू. विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोर्यांचा जय जयकार करू. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो रे जो. बाळाचे नाव गणेश ठेवू जो बाळा जो रे जो.